नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अनेक लोकांचा प्रश्न असा आहे, अनेक भक्तांचा प्रश्न असा आहे की मांढरची काळुबाई, mander devi हिची भक्ती कशी करायची? खरं पाहिलं तर अगोदरच या देवीविषयी अनेक समज, गैरसमज, अंधश्रद्धा समाजामध्ये पसरलेले आहेत. त्यातच ही देवी अत्यंत कडक आहे म्हणून हिच्याकडे पाहिलं जातं आणि भक्ती करत असताना आपल्याकडून काही चुका होऊ नये याची खबरदारी घेऊनच अनेक लोक हिची भक्ती करत असतात. मग सर्वसाधारणपणे हिची भक्ती करायची कशी, याच्या पद्धती काय, काळेश्वरीला नैवेद्य कोणता दाखवायचा, तिचा मंत्र कोणता, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असतात. खरं पाहिलं तर काळेश्वरी ही माझंही आराध्य दैवत आहे, उभ्या महाराष्ट्राचं, भारताचं आराध्य दैवत आहे. अनेक लोक, लाखो लोक इथे येत असतात, पावन होत असतात आणि तिचा कृपाप्रसाद या भक्तांना मिळत असतो. खरोखरच कनवाळू मायाळू अशी ही देवी आहे. परंतु अनेक भोंदू बुवांनी, भोंदू लोकांनी स्वतःची दुकानं चालवण्यासाठी या देवीला अंधश्रद्धेमध्ये बसवलं, हिच्याविषयी अपप्रचार केला, हे अत्यंत कडक आहे असं दाखवलं. अनेक वेळेला chede gote, भूत प्रेत, करणी धरणी अनेक गोष्टी या देवीच्या नावावरती थोपवण्यात आल्या. मी पुन्हा एकदा सांगतो, ही देवी खूपच कनवाळू मायाळू आहे. मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काळेश्वरी किंवा काळुबाई हा शब्दाचा अपभ्रंश आहे. काळुबाई ही साक्षात साक्षात महाकाली आहे आणि याच्यावरती कोणाचंही ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही, कारण काळेश्वरी हे माझं आराध्य दैवत आहे आणि याच्यावरती मी खूप अभ्यास केलेला आहे आणि कितीतरी वर्ष मी तिच्या भक्तीमध्ये आहे. तर ही महाकालीचं रूप आहे. जर तुम्ही काळेश्वरीविषयी ग्रंथसंपदा शोधायला गेला तर तुम्हाला ती सापडत नाही. तिचा ग्रंथ कोणता काळवायचा, जसं की दुर्गा सप्तशती किंवा असे वेगवेगळ्या देवी देवतांचे ग्रंथ असतात, तर काळेश्वरीचा ग्रंथ कोणता, तर इथं ज्यादा साहित्य सापडत नाही. याचं कारण काळेश्वरी ही साक्षात महाकाली आहे आणि महाकालीचं जे आहे तेच काळेश्वरीचं आहे. तिथं दुसरा मंत्रसाधना नाहीत किंवा उपासना मार्ग नाही. तर आता आपणास माहीतच आहे की लाख्यासुराचा वध करण्यासाठी काळेश्वरी कलकत्त्यावरून बंगाल प्रांतामधून महाराष्ट्रामध्ये आलेले, मांढरगडावरती आलेले आहे आणि इथंच ती स्थिर झालेली आहे. तिची शक्ती इथं विराजमान आहे. तर काळेश्वरीची भक्ती करत असताना पहिल्यांदा असा विषय आहे की तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, मुखवटा असेल तर त्याला 21 लिंबवांची माळ घालण्याची प्रथा आहे. 21 लवंगांची माळ घालण्याची प्रथा आहे. अनेक वेळेला राक्षसांची मुंडकी, राक्षसांचे हातपाय याचं हे प्रतीक आहे. महाकाली आहे मग तिला ते घालण्याची एक प्रथा आहे. त्यामुळं काळूबाईला 21 लिंबाची माळ, 21 लवंगांची माळ घालायची असते. दुसरा गोष्ट, काळूबाईला मळवट प्रिय आहे किंवा काळूबाईला मळवट भरला जातो. आणि तुम्ही पाहिलं असेल कालीचं ज्यावेळेस उग्र रूप असतं त्यावेळेला सुद्धा तिच्या कपावरती, मस्तकावरती मळवट भरलेलं आहे. मळवट हे विजयाचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळं काळूबाईला मळवट भरायचा असतो. दुसरा विषय आहे की काळेश्वरी अर्थात कालीमाता हिला हिना अत्तर प्रिय आहे. हिना अत्तर सुद्धा हिला वापरायचा आहे. सुगंधी फुलं, गजरा सुद्धा वापरायचा आहे. यानंतर हकीकची माळ, सुलेमानी हकीक हे काळ्या कलरमध्ये असते. दुर्मिळ असा हा स्टोन आहे आणि यावरती कालीमातेचं मंत्रजप केले जातात. आता काळेश्वरीला रुद्राक्षाच्या माळेवरती देखील चालेल आणि सुलेमानी हकीक जे मी अनेक लोकांना दिलेले आहे माळ, ही सुलेमानी हकीकच्या माळेवरती देखील हा जप अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर काळेश्वरीचा वार हा मंगळवार मानला जातो. मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या, परवाचे दिवस, नवरात्र यावेळेला मांढरगडावरती गर्दी असते किंवा भक्त जातात. आता अनेक लोकांनी मला विचारलेलं आहे की 11 मंगळवारचं व्रत आम्ही करू शकतो का? आता ते 11 मंगळवारचं व्रताच्या खोलामध्ये मी जास्त जाणार नाही, परंतु तुम्ही श्रद्धा विश्वासानं जर करत असाल तर अगदी बिनधास्तपणे करू शकता, श्रद्धेचा भाग आहे. काळेश्वरीच्या मंत्रांचा विचार करायचा म्हटलं तर कालीचे मंत्र आहेत ते काळेश्वरीला लागू होतात, परंतु आपल्याकडे कॉमन मंत्र आहे ओम काळेश्वरी नमः. हा जो मंत्र आहे हा कॉमन मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता, परंतु काळेश्वरीची गुरुदीक्षा घेत असताना तो बीज मंत्रासह मंत्र असतो, तो मला इथं तसा नाही सांगता येणार. त्यामुळे ओम काळेश्वरी नमः हा मंत्र जप तुम्ही काळेश्वरीला करू शकता. त्याचबरोबर काळूबाईला, प्रत्यक्ष काळूबाईला मांसाचा नैवेद्य दाखवला जात नाही. कोणी दाखवत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, घृणित कृत्य आहे. काळेश्वरीला मांसाचा नैवेद्य दाखवला जात नाही. काळेश्वरीला सात्विक नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये पुरणपोळी, जे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आपलं असतं ना, भात, आमटी, गुळवणी, जे जे ज्या ज्या भागामध्ये असतं हे, आणि मेथीच्या भाजीचा नैवेद्य किंवा कोणत्याही भाजीचा नैवेद्य काळेश्वरीला प्रिय आहे, दाखवला जातो. आता या कॉमन भक्ती आहेत. मुळात हे एवढं करून काळेश्वर प्रसन्न होती का? तर याचं उत्तर नाहीच आहे. कारण ह्या वस्तुरूपातल्या भक्ती झाली, परंतु प्रेमरूपातली जी भक्ती आहे मनातून असावी लागते. मनामध्ये श्रद्धा, विश्वास आणि तिच्याविषयी प्रेम असावं लागतं. अनेक वेळेला मला असं पाहायला मिळालं आहे की एखादा काळेश्वरीचा भक्त आहे आणि मग काळेश्वरीने त्याच्यावर कृपा केलेली आहे, ते सर्व चांगलं झालेलं आहे, चांगलं चाललेलं आहे, हे पाहून काही तुटपुंजे लोक, तुटपुंजे मी यासाठी म्हणतोय कारण हे दर महिन्याला, दर आठवड्याला देव बदलत असतात. कधी या देवाला, कधी त्या देवीला, असे देव बदलणारे लोक आहेत ना, ते लोक पण इकडे भक्ती करायला येतात, कारण काळेश्वरीच्या भक्ताचं कल्याण झालंय, मग आपलं पण करून घेऊया. तर मी आपणा सर्वांना सांगतोय, ही आदिशक्ती आहे, महामाया आहे. काळेश्वरीला इतक्या पण हलक्यात घेऊ नका. इथं लबाडांना स्थान नाही, खोट्या भक्तांना स्थान नाही. असं जर कोणी करत असेल तर त्याचा फटका देखील तितकाच जबरदस्त बसत असतो. दुसरा विषय, जो काळेश्वरीचा सच्चा खरा भक्त आहे याला कोणी दमवत असेल तरी देखील अशा लोकांना फटके बसत असतात. त्यामुळे नकली भक्तांनी या क्षेत्रात येऊच नाही. काळेश्वरी देवीपाशी नकली भक्त चालतच नाहीत. जे असले असतील त्यांनीच या इथं यावं. तर भक्ती करत असताना अनेक लोक वर्षातून एकदा येतात, पौर्णिमेला येतात किंवा मंगळवारी येतात, अमावस्येला येतात. तुमच्या सवडीनुसार तुम्ही काळेश्वरला मांढरगडावरती एकदा गेलंच पाहिजे, कारण ते मूळ ठिकाण आहे. तुम्हाला सारखं सारखं नाही जमलं तरी वर्षातून एकदा तरी मूळ ठिकाणाला काळेश्वरीच्या गेलंच पाहिजे. तिथं थोडा वेळ बसा, तिचं नामस्मरण करा. अगदी तुम्हाला कोणताच मंत्र नाही आला तरी मोडक्या तोडक्या भाषेत तुम्हाला जे आईशी बोलायचं ते बोला. कारण मी अजूनही म्हणतोय, खरोखरच ही काळेश्वरी कनवाळू मायाळू अशी देवी आहे. आता अनेक लोकांचा विषय असा आहे की काळेश्वरीला गेल्यानंतर तिच्या आजूबाजूला जे शिपाई आहेत त्यांचा मानपान करावा लागतो. एका अर्थानं असं आहे की बाबा चला की काळूआईचे ते खरे भक्त आहेत, मग आईचा मान केल्यानंतर त्यांचा पण करणं गरजेचं आहे. परंतु ते नाही जमलं तरीसुद्धा काही दुःखाची गोष्ट नाही, तुमचं आईवर प्रेम असेल. मुळात मी पहिल्यांदा सांगतोय की काळेश्वरीला घाबरण्याचं कारण नाही. काळेश्वरीला तेच लोक घाबरतील जे लोक पापी असतील. पापी लोक आईला घाबरतात, कारण पाप्यांना आई चांगलंच प्रायश्चित्त देते. अनेक पाप्यांना हे माहीत आहे की आई कसं प्रायश्चित्त देते. आयुष्यामध्ये तो उठू शकत नाही, पुन्हा एकदा झटका बसला की आयुष्यात उठू शकत नाही. त्यामुळे नकली भक्तांना, पापी लोकांना माझं एवढं सांगणं आहे, काळेश्वरच्या भक्तीपासून दूर राहा, इथे ॲक्टिंग करा येऊ नका. तर जाऊ शकता, घरी फोटो असेल, मूर्ती स्वरूपात असेल, मुखवट्याच्या स्वरूपात असेल, टाकाच्या स्वरूपात असेल तरी देखील तिची आपण दररोज पूजा करू शकता. पूजा करत असताना आठवड्यातून एकदा किंवा पौर्णिमेला अभिषेक करू शकता, हळदी कुंकू लावून. आता लिंबूचा तर मान आहे, लिंबू तर ठेवायचाच आईच्या पुढं. आणि एकंदरच ही भक्ती करत असताना घाबरू नका की माझ्याकडून काहीतरी चुकेल चुकेल चुकेल, असं काही नाही. शेवटी ती आई आहे ना, ती आई आहे, महामाया आहे आणि आपण मनुष्य आहोत. मनुष्य म्हणजे चुका आल्याच, जाणून बुजून चूक झाली तर समजू शकतो, परंतु आम्हाला माहिती नाही आणि कळत नकळत चुका झाल्या तर याचं शासन होत नाही. त्यामुळं काळेश्वरीची भक्ती करत असताना निस्वार्थ भावानं करा, प्रेमानं करा, आनंदानं करा. फक्त सांगणं एकच आहे, काळेश्वरीच्या भक्ताची किंवा काळेश्वराची टिंगल करू नका, अपप्रचार करू नका. कारण आईनं जर एकदा झटका दिला ना तर 7 पिढ्या तो माणूस उठत नाही. मी प्रामाणिकपणे सांगतोय, आईला असत्य चालत नाही. अनेक राक्षसांचे कशा कतली केलेत आईनं आणि गळ्यामध्ये त्यांना धारण केले, रक्त पिले त्यांचं, एवढं सोपं पण नाही आहे ते. त्यामुळं आईच्या भक्तांना त्रास देऊ नका, आईची टिंगल करू नका, अपमान करू नका, याचा फटका तुम्हाला सहन होणार नाही. प्रामाणिकपणे भक्ती करा, प्रेमाने भक्ती करा, श्रद्धा विश्वासानं करा, सर्व काही होऊन जाईल. त्याचबरोबर दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, एप्रिल महिन्याचं ध्यानधारणा योग शिबिर 27 एप्रिल 2025 रोजी आहे. ज्या शिबिरामध्ये आध्यात्मिक अडीअडचणी असो किंवा अध्यात्मामध्ये प्रगती करायची असो, दुष्टशक्तींचा त्रास असतो, संचाराचं काय असो, जे काय असेल ते इथं लोकांना अनुभव आहे की हे निघून जातं. तर ज्यांना शिबिराला यायचं त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन करा. अध्यात्माविषयी किंवा इतर अजून काय अधिक माहिती हवी असेल तरी देखील आपण खालील फोन नंबरवरती फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.